माझे नाव डॉक्टर अमलपुरे सूर्यकांत विश्वनाथ आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सामान्य माणसाची हाल. मी ही कविता शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी पाठवत आहे. खाजगी रुग्णालय खुलेआम लुटारू आहे. शासन मात्र डोळे मिटून बसले आहे. हेच खाजगीकरणाचे पिल्लू आहे. सरकारने मात्र त्याला पोसलेले आहे. रगड पैसा घेऊन मोठे व्हायचं, सामान्य जनतेला भिकेला लावायचं, याकडे शासनाचे दुर्लक्ष झाले आहे. खाजगी दवाखाने श्रीमंत झाले आहे. एक नाही हजारो जीवे गेली. जीव पैसा जीवापेक्षा पैसा लय भारी. राजकीय नेते आपापसात गुंतले. गरीब पेशंटकडे पाहणारे कोणीही नाही उरले. दीनानाथ असो वा यशवंतराव असो, अशा हजारो रुग्णालयात एकच चंगळवाद आहे. अकराशे रोगावर शासन मोफत सेवा देते, प्रत्यक्षात मात्र चित्र वेगळेच आहे. आता वाटते सामान्य माणसाने जगावे की मरावे हाच यक्ष प्रश्न उरला आहे. कधी गर्भपात, कधी विषबाधा, कधी अपघाताच्या घटना, यावर उपचारच नाही. टाळाटाळ करतात सरकारी दवाखाने. लोक कंटाळून जातात सामान्य रुग्णालयांकडे. जीवापेक्षा पैसा आहे त्यांना प्यारा, यातच सामान्य माणूस भरडला गेला, यातच सामान्य माणूस भरडला गेला. धन्यवाद.